राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांची जिल्हा नियोजन समितीवर विशेष निमंत्रित सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर महानगरपालिकेचे माजी गटनेते किसन जाधव यांची सोलापूर जिल्हा नियोजन समितीवर विशेष निमंत्रित सदस्य म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या शिफारसीनुसार नियुक्ती झाली आहे. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे शिक्षण मंडळ वार्षिक सर्वसाधारण सभेच्या प्रसंगी किसन जाधव यांना जिल्हा नियोजन समितीच्या विशेष निमंत्रित सदस्य म्हणून नियुक्तीचे पत्र सुपूर्द केले. यावेळी राष्ट्रवादीचे युवा नेते पार्थ पवार यांची विशेष उपस्थिती होती. राज्याचे उपसचिव निभा खेडकर यांनी त्यांना नियुक्तीचे पत्र दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सत्तेत सहभागी झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांना नियोजन समितीवर संधी देण्यात आली आहे. त्यातच प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांना सोलापूर शहराच्या विविध विकास कामांकरता काम करण्याची संधी आणि मोठी जबाबदारी उपमुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष यांनी दिली आहे. किसन जाधव यांनी यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून नियुक्तीचे पत्र प्रदान केल्यानंतर अजित पवार यांचे आशीर्वाद घेऊन सोलापूर शहराच्या विविध विकास कामांकरता सकारात्मक कामे करण्यासाठी जी संधी आणि जो विश्वास आपण दाखवला यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि येणाऱ्या काळामध्ये पक्ष बळकट करण्यासाठी आणि पक्षवाढीसाठी प्रयत्न करू अशी ग्वाही देऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे यावेळी आशीर्वाद घेतले. यावेळी पुणे येथील मामासाहेब मोहोळ प्रशाला, पुणे शिक्षण मंडळ, जिल्हा पुणे येथे ही नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माणिक कांबळे उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.